नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी आता मिक्स भाज्यांची रस सुकी भाजी बनवणार आहे. तर आता खूप छान आणि टेस्टी होती. तर त्या भाज्या आता मी आधी शिजवून घेते. हलक्या हलक्या असते त्या पण शिजवून घेते आता. तर वाटाणे, वल्ला वाटाणा आहे, तर वल्ला वाटाणा पण आता शिजवून घेणार आहे. कुकरला एक शिट्टी आता करून घेते, नाहीतर मग काय काय वाटाणा जुन जुन असते ते लई, ते खाताना नाही बरोबर लागत. तर ते त्यासाठी एक शिट्टी घेतलेली बरी असते. तर आणि मोड आलेली मटकी पण आहे ते टाकते आता. फ्लावर पण शिजवून घेतला या चांगलं बारीक मस्तपैकी हातानं असा निवडून घेतला, काही चाकवानं कापून घेतला नाही, हातानं बारीक बारीक असा निवडून घेतला. तर भाजी नंतर बनवते. पहिल्यांदा आता मला पोहे आणि चहा बनवायला घेतला या. तर मस्तपैकी पोहे पण बनवून घेतलं आणि इकडं चहा पण बनवायचा होता. छान असं पोहे झाले ते. तर कांदा भरपूर टाकल्यामुळे मऊपणा पण जास्त येतो त्याला. तर मी कांदा नेहमी भरपूर टाकत असते. आणि इकडे पिण्याचं पाणी पण आता तापून घेतलं आणि चपात्या पण इकडं माझ्या चालल्या त्या. तर चपात्या पण आता होत आल्या त्या मस्तपैकी आणि झटकीपट आता बनवून घेते. आता इकडं मला आता मसाले भात कुकरला लावला या, दूध पण तापतया आणि मासं पण तिकडं पलीकडच्या गॅसवर घेतला आता तळून. तर आपला स्वयंपाक बनवत असताना एकदा ना जर किचनमध्ये शिरलं की त्या गॅसच्या भांड्याला का सुट्टी द्यायची नाही, पटपट पटपट असं म्हणजे करून घेते आता पटदिसणार. तर या गॅसवर ठेवलाय आता मसाले भात, चपात्या पण बनवून घेतल्या. आणि इकडं मला आता मासं पण तळायचं आहे, तर मासं पण आता तळून घेते पटपट. असं खूप छान टेस्टी होते ते. तर माशामध्ये काय नाही, आपला साधा सिंपलच मसाला घातलेला, चिकन मसाला पुढे आणि मीठ, लिंबू लिंबू पिळून घेतलं आणि घरगुती मसाला पुढे टाकले त्या. खूप छान असं वातावरण झालंय सकाळ सकाळचं आणि बऱ्याच दिवसातून असं बाहेरचा नजारा दिसतोय आणि आपली फुलं. तर इकडं आता बटाट्याची भाजी मला बनवायची होती, बटाट्याची भाजी पण करून घेतली आता मस्तपैकी छान छान अशी. तर एकच बटाटो, एक दोन बारीक बारीक बटाटो शिजत घातले ते. तर त्याच्यात बटाट्याची सुकी भाजी पण बनवून घेतली आणि इकडं मटकीची, मोड आलेल्या मटकीची पण रस्सा भाजी आता बनवून घेतली पटदिसना. तर अशा पटपट पटपट कुठल्या मला करायच्या त्या त्या भाज्या मी बनवून घेतल्या. त्या कोणाला कोणती भाजी आवडते, कोणाला कोणती भाजी आवडते हे माझं सतत चालू असतं. त्याच्यामुळं या अशा भाज्या मी बनवून घेत असते. <clears throat> प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार ह्या भाज्या बनवून घेतल्या त्या. तर ही चवळीची पण भाजी आहे आणि इकडं अंडी पण आता मला धुयाची होती, रात्री अंडी आणलेली होती. तर अंडे पण धुवून घेतली मस्तपैकी, आता हरकत ठेवले ते आता अंडे. तर दुसऱ्या भांड्यात पण आता पाणी निताळलं की ठेवून देते आता मग तोपर्यंत.